नेत्यांमध्ये कोणत्या कारणावरून नाराजी नाट्य रंगेल हे हल्ली आपण कोणीच सांगू शकत नाही. आता खातेवाटप तर झालंय आणि खातेवाटपानंतर मंत्र्यांना मंत्रालयातील दालन आणि सरकारी बंगल्याचं सुद्धा आता वाटप करण्यात आलंय. आता काही दालनांमध्ये रंगरंगोटीचं काम चालू आहे, तर काही बंगल्यांमध्ये वास्तुशास्त्रानुसार छोट्याफार दुरुस्ती केल्या जात आहेत. आधीचं जे mahayutiचं सरकार होतं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान आणि उपमुख्यमंत्र्यांचं सागर आणि देवगिरी हे तीन बंगले सातत्याने चर्चेत होते. पण आता काही बंगल्यांची जरा वेगळ्याच कारणावरून चर्चा सुरू आहे. शुभ आणि अशुभाच्या खेळात हे बंगले जे आहेत ते अडकलेले आहेत, त्याची चर्चा जी आहे ती सुरू आहे. आता ह्या बंगल्यांची अशी नेमकी का चर्चा होते, या बंगल्यांचा इतिहास काय आहे, हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. आता एकतीस मंत्र्यांना बंगले जे आहेत ते देण्यात आलेत आणि त्याची यादी सुद्धा समोर आली आहे. त्या यादीनुसार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना रामटेक दिलाय, राधाकृष्ण विखे पाटलांना रॉयल स्टोन, पंकजा मुंडेंना पर्णकुटी, शंभूराज देसाईंना मेघदूत, तर गणेश नाईकांना पावनगड बंगला दिलाय. धनंजय मुंडेंना सातपुडा, चंद्रकांत पाटील यांना सिंहगड असे बंगले जे आहेत ते देण्यात आलेत. आता आधी मंत्रिपदावरून या सगळ्या नेत्यांमध्ये नाराजी होती, पण आता जे बंगले दिले आहेत, शासकीय निवासस्थान जे दिलं आहे त्याच्यावरून सुद्धा नाराजी नाट्य जे आहे ते पाहायला मिळतंय. काही मंत्र्यांना बंगल्याऐवजी फ्लॅट देण्यात आलाय, पण आता यामध्ये एका बंगल्याची जी आहे ती चर्चा होतीये आणि तो बंगला आहे chandrashekhar bawankule यांना देण्यात आलेला रामटेक बंगला. रामटेक बंगल्याचा इतिहास जर पाहिला तर कदाचित chandrashekhar bawankule हा बंगला बदलण्याच्या तयारीत आहेत. पंकजा मुंडेंनी रामटेक हा बंगला घेण्याची तयारी दाखवली आहे, कारण एकेकाळी गोपीनाथ मुंडे या बंगल्यामध्ये राहिले होते, त्यामुळे पंकजा मुंडेंचं एक भावनिक नातं या बंगल्याशी जोडलेलं आहे. आता रामटेक हा बंगला खरं म्हणजे मलबार हिल परिसरात आहे. मलबार हिल परिसरातील समुद्रकिनारी असणारा मोठा, प्रशस्त, आरामदायी असा हा बंगला आणि आता शासनाकडून chandrashekhar bawankule यांना हा बंगला देण्यात आलाय, कारण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्यानंतर ज्येष्ठ जे मंत्रिपद आहे ते chandrashekhar bawankule यांना देण्यात आले. पण या बंगल्याचा इतिहास पाहता चंद्रशेखर बावनकुळेंच्या मनात कुठेतरी धाकधूक आहे. आता नेमका असा काय इतिहास आहे ते पाहूया. आता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शरद पवारांनी वसंतदादांचं सरकार पाडलं तेव्हा वसंतदादा रामटेक या बंगल्यात राहत होते आणि तेव्हा शरद पवारांनी दिलेल्या धमक्या सुद्धा बऱ्याच चर्चेत आल्या होत्या.
त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली विलासराव देशमुख रामटेकमध्ये राहिले आणि त्यानंतर त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि तेव्हापासून अशी चर्चा सुरू झाली की हा बंगला अशुभ आहे. त्यानंतर गोपीनाथ मुंडे सुद्धा काही काळ या बंगल्यात राहिले होते, पण छगन भुजबळ congress आणि राष्ट्रवादीचं आघाडीचं सरकार होतं तेव्हा ते राहिले आणि तेव्हा तेलगी प्रकरण झालं, स्टॅम्प पेपर घोटाळ्यात छगन भुजबळ अडकले आणि त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पुढे एकनाथ खडसे सुद्धा युतीचं सरकार होतं तेव्हा या बंगल्यात राहिले होते आणि या बंगल्याचा इतिहास पाहून राहायला यायच्या काही दिवस आधीच एकनाथ खडसेंनी तिथे वास्तुशास्त्रानुसार पूजा घातली होती, पण त्याचा फारसा काही उपयोग झाला नाही, कारण दीड वर्षातच त्यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा छगन भुजबळ या बंगल्यात राहिले. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री ही जबाबदारी त्यांच्याकडे होती, पण अडीच वर्षातच महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. त्यानंतर mahayuti चं सरकार आलं तेव्हा दीपक केसरकर हे त्या रामटेक बंगल्यात राहिले होते, पण आत्ता जर पाहिलं तर मंत्रिमंडळात त्यांचा समावेश नाहीये, त्यांना डच्चू देण्यात आलाय आणि आता चंद्रशेखर बावनकुळेंना हा बंगला देण्यात आलाय. पण या बंगल्याचा इतिहास पाहता किंवा जो काही समज आहे त्यामुळे chandrashekhar bawankule सुद्धा हा बंगला बदलण्याच्या तयारीत आहे. प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात, तसंच रामटेक बंगल्याचा हा जो समज आहे त्याला सुद्धा एक अपवाद आहे, ते म्हणजे शंकरराव चव्हाण. काही काळ शंकरराव चव्हाण या बंगल्यात राहत होते, पण यानंतरच ते मुख्यमंत्री झाले आणि त्यांना वर्षा निवासस्थानी जाण्याची संधी मिळाली. अशोक चव्हाणांचे जवळपास बारा वर्ष म्हणजे त्यांचं बालपण या बंगल्यात गेले. पुढे ते सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. असा एकूणच इतिहास रामटेक या बंगल्याचा आहे. यासोबतच अजून एक बंगला आहे ज्याची सातत्याने चर्चा होते, तो म्हणजे सागर बंगला. devendra fadnavis या बंगल्यात राहायला आल्यापासून या बंगल्याची सातत्याने चर्चा आहे, पण हा बंगला सुद्धा अशुभ मानला जायचा. जेव्हा दोन हजार एकोणीसला uddhav thackeray ंनी युती तोडली आणि महाविकास आघाडीत ते गेले तेव्हा devendra fadnavis यांना पाय उतार व्हावं लागलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांचं मुंबईत स्वतःचं घर नाहीये, ते त्यामुळे काही काळ ते भाड्याच्या घरात राहिले. पण पुढे ते विरोधी पक्षनेते झाले आणि त्यांना सागर हा बंगला देण्यात आला. आता तेव्हा सुद्धा सागर बंगल्याची अशुभ बंगला म्हणून अशी चर्चा होती, पण कुठली तक्रार न करता देवेंद्र फडणवीसांनी तो बंगला स्वीकारला.
पण पुढे याच बंगल्याभोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरलं आणि सागर बंगल्यात राहूनच devendra fadnavisांनी सत्तेच्या नाड्या स्वतःकडे खेचून आणल्या. ते विरोधी पक्ष नेते झाले तेव्हा याच बंगल्यात राहत होते. त्यानंतर mahayutiचं सरकार आलं, ते उपमुख्यमंत्री झाले तेव्हा सुद्धा त्यांनी सागर बंगल्यात राहणंच पसंत केलं. म्हणजे मंत्र्यांमध्ये अशुभ मानला जाणारा सागर बंगला हा devendra fadnavisांनी सत्तेच्या केंद्रस्थानी आणला. शंकरराव चव्हाण आणि devendra fadnavis यांनी अशुभ मानल्या जाणाऱ्या बंगल्यातूनच सत्तेची सूत्र फिरवली. त्यामुळे शुभ अशुभ किंवा वास्तुदोष यापेक्षा सुद्धा आपल्या कार्यकाळातील विकास कामं किंवा भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ काम हेच मंत्र्यांसाठी खरं म्हणजे महत्त्वाचं आहे. राजकारणात जर पाहिलं तर नॅरेटिव्हचा खेळ आहे. प्रत्येक नेता हा आपापल्या सोयीच्या दृष्टीने नॅरेटिव्ह सेट करत असतो आणि जनतेत ते मांडत असतो. तसं बघायला गेलं तर राजकारण हा नॅरेटिव्हचा खेळ आहे. म्हणजे राजकीय नेते स्वतःच्या फायद्याच्या सोयीच्या दृष्टीने एखादं नॅरेटिव्ह सेट करतात आणि ते जनतेत मांडतात. पण नॅरेटिव्ह प्रमाणेच राजकारण हा धारणांचा सुद्धा खेळ आहे. म्हणजे शुभ अशुभ, वास्तुदोष, पनवती या सगळ्या धारणा आहेत आणि रामटेक बंगला गेल्या काही वर्षांपासून या धारणांच्या खेळात अडकलाय. आता रामटेक बंगला chandrashekhar bawankule बदलणार का आणि पंकजा मुंडे त्या बंगल्यात राहायला येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण यंदा रामटेक बंगल्यात राहायला येणाऱ्या मंत्र्याचं राजकीय टेक ऑफ होतं की इतिहासाची पुनरावृत्ती होत त्याचं राजकीय विमान क्रॅश होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.